नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC girl. तर मित्रांनो, या मागील व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत PSI या पदाबद्दल संपूर्ण सविस्तररित्या माहिती बघितलेली आहे. म्हणजे PSI ला एज लिमिट किती आहे, म्हणजेच वयोमर्यादा किती असायला हवी, त्यानंतर PSI चा सिलेबस काय आहे, त्यानंतर PSI ची जे काही ग्राउंड असतं त्या ग्राउंड कशा पद्धतीने होतं, त्या ठिकाणी महिलांकरिता काय त्या ठिकाणी क्रायटेरिया आहे, पुरुषांकरिता काय आहे, सोबतच PSI ची ट्रेनिंग MPA ला कशा पद्धतीने होते. आणि मित्रांनो, जे विद्यार्थी अगदी शून्यातून तयारी करत आहात, ज्यांचं म्हणजे आता कुठेतरी ग्रॅज्युएशन वगैरे झालेलं असेल किंवा लास्ट इयरला असाल आणि त्यांनी आता ठरवलंय की आपल्यालाही PSI ची तयारी करायची आहे, अशा विद्यार्थ्यांकरिता एक मी अगदी शून्यातून तयारी कशी सुरू करावी तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जवळजवळ 18 ते 19 हजार व्ह्यूज त्या व्हिडिओला कंप्लीट झालेले आहेत. मित्रांनो, त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलेला आहे. ज्यांनी तो व्हिडिओ बघितलेला नसेल नक्की आवर्जून मी प्रत्येकाला प्रत्येक व्हिडिओमध्ये फर्स्टला तेच सांगत असते की तुम्ही तो व्हिडिओ बघा. जर तुम्ही अगदी शून्यातून तयारी सुरू करणार असाल तर मित्रांनो, YouTubeवरती तुम्हाला सगळे लेक्चर्स मिळतील, सगळा सिलेबस मिळेल, बुकलिस्ट मिळेल, पण तुम्हाला तेवढी प्रॉपर माहिती जी मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की अगदी नवीन सुरुवात करणाऱ्या विद्यार्थ्याला नक्की काय अडचणी येतात त्या सगळ्या मी त्या ठिकाणी सगळ्या सांगितलेल्या आहेत. तुम्हाला डायरी करण्यापासून तर PSI चा सिलेबस कव्हर करण्यापर्यंतच्या सगळ्या गोष्टी मी स्टेप बाय स्टेप त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, तो व्हिडिओ बघायला विसरू नका. जर तुम्ही बघितलेला नसेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक जी आहे ती मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो बघा, PSI ची तयारी करताना तुम्हाला माहित असेल की MPSC मार्फत म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या मार्फत, महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या मार्फत गट ब गट क संयुक्त पूर्वपरीक्षा घेतली जाते. ती पूर्वपरीक्षा ही 100 गुणांची असते. त्यामध्ये आपल्याला 8 विषय असतात. त्यामध्ये राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, त्यानंतर सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी हे 4 विषय 15-15 गुणांकरिता म्हणजे टोटल 60 गुणांकरिता. त्यानंतर इतिहास, भूगोल 10-10 गुणांकरिता आहे, तर गणित, बुद्धिमत्ता हे 2 विषय 10-10 म्हणजे 20 गुणांकरिता आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी गुणांचं डिस्ट्रीब्युशन असतं. मग आपण प्रत्येक विषयाकरिता कोणतं नक्की पुस्तक वाचायला हवं, तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी जी बुकलिस्ट सांगणार आहे त्या बुकलिस्टच्या बाहेर काहीही वाचायचं नाही, भापट पसारा करायचा नाही, मिनिमम सोर्स ठेवायचा आणि त्याचीच मॅक्झिमम रिव्हिजन करायची. तोच आपला या ठिकाणी काय आहे फॉर्म्युला आहे सक्सेस होण्याचा. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी बघा, जर आपण पहिला विषय बघितला राज्यशास्त्र, तर म्हणजे राज्यशास्त्र म्हणजे काय, पॉलिटी. पॉलिटी सब्जेक्टला मी दोनच या ठिकाणी सांगेल, एक तर एम लक्ष्मीकांत किंवा पॉलिटी. मी अगोदरच सांगितले दोन्हीपैकी एकच घ्या. जर तुम्ही एम लक्ष्मीकांत घेणार असाल तर कोळंबे घेऊ नका, कोळंबे घेणार असाल तर एम लक्ष्मीकांत घेऊ नका. दोन्हीपैकी एकच बुक, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही पॉलिटीला करायची गरज पडणार नाही. त्यातूनच तुमचे 13-14 प्रश्न जर चांगला रिव्हिजन तुम्ही त्याच बुकचं केलं, 13-14 प्रश्न इझिली 15 पैकी तुमचे त्या ठिकाणी टॅकल होतात. मग त्यानंतर आपला आहे सामान्य विज्ञान.
सामान्य विज्ञानाकरिता तुम्हाला 6वी ते 12वीचे स्टेट बोर्ड वाचायचेच आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमचं बेसिक कव्हर होईल. आणि मित्रांनो सचिन भस्के सरांचं बुक तुम्हाला सायन्सकरिता तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीही सायन्सला करू नका. काही 11वी 12वीचे NCERT वाचत बसायचं नाही, डिग्रीचे पुस्तकं वाचत बसायचं नाही, कारण की वेटेज किती आहे 15 गुण आणि त्यापैकी आपल्याला 9 जरी आले तरी सफिशियंट आहे, त्यामुळे जास्त भापट पसारा वाचत बसायचा नाही. त्यानंतरचा आपला विषय आहे अर्थशास्त्र म्हणजेच इकॉनॉमिक्स. आता इकॉनॉमिक्सला देखील देसले सर किंवा कोळंबे सर दोन्हीपैकी एकच बुक तुम्ही घ्यायचं आहे. कोळंबे सरांचं जर तुम्ही घेतलं तर एकच बुक आहे आणि देसले सरांचे जे आहे 2 पार्टमध्ये आहे. पहिल्या पार्टमध्ये पूर्ण इकॉनॉमिक्स आणि दुसऱ्या पार्टमध्ये त्यांनी योजना वगैरे दिलेल्या आहेत, त्यांचे 2 बुक आहेत. आणि मित्रांनो बघा देसले किंवा कोळंबे दोन्हीपैकी एकच घ्यायचं, असं नाही की या व्हिडिओमध्ये जे आहे मी दोन दोन्ही सांगितलेले आहेत. मी अगोदरही ज्या PSIची अगदी शून्यातून तयारी कशी करावी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्कस केलं होतं की अगोदर तुम्ही सगळा सिलेबस एका एका बुकमधून म्हणजे 8 विषयाला 8 बुकच ठेवा, त्याच्यातून एकदा सगळा सिलेबस कव्हर करा आणि मग तुम्हाला वेळ असेल तर अदर सोर्सेस वाचायला त्या ठिकाणी काही अडचण नाही. ओके, पण पहिले एकदा एक एकच बुक या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. त्यानंतरचा आपला विषय आहे आपला राज्यशास्त्र झालाय, अर्थशास्त्र, त्यानंतर सामान्य विज्ञान, आता चालू घडामोडी. तर मित्रांनो चालू घडामोडीकरिता तुम्हाला या ठिकाणी तुम्ही मासिक घेऊ शकता किंवा सहामाही घेऊ शकता किंवा वार्षिक घेऊ शकता. बघा आता जर तुम्ही कंटिन्यू मासिक सपोज तुम्ही परिक्रमाचं आहे, पृथ्वी परिक्रमाचं जर तुम्ही घेतलं किंवा मग इयर बुक जर घ्यायचं असेल तर सिम्प्लिफाईडचे मासिक मिळत नाही, त्यांचे त्रैमासिक असतात, म्हणजे 3 महिने मिळून एकदा पब्लिश होतं. आणि पृथ्वी परिक्रमाचं जे आहे ते मासिक येतात, तर दर महिन्याला तुम्ही ती मासिक जे आहे ते घेऊ शकता. 100-100 पानांमध्ये पूर्ण चालू घडामोडी एक एक महिन्याचे त्यांनी कव्हर केलेले असतात. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही मासिक करू शकता. त्यानंतर मग चालू घडामोडीचा अभ्यास नक्की कसा करावा, डिटेलमध्ये कसा केला पाहिजे अभ्यास, त्यावरती मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती काय केलेलं आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला बघायचं असेल की चालू घडामोडीचा अभ्यास नक्की कसा करावा, अगदी शून्यातून तयारी कशी करावी, तर आपल्या चॅनलवरती जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो बघायला विसरू नका. बघा त्यानंतर जे आहे बाकीचे विषय जे आहेत मित्रांनो, चालू घडामोडीच नाही तर बाकी पॉलिटी असेल, जिओग्राफी असेल, सगळ्याच विषयांचा शून्यातून तयारी कशी करावी आणि एंडिंगपर्यंत तो सब्जेक्ट कसा लवकर संपवता येईल, कशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप तो विषय संपवला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी आपल्या चॅनलवरती गाईड केलेल्या आहेत. तुम्ही स्टेप बाय स्टेप ते व्हिडिओ जे आहेत ते बघू शकता. मग त्यानंतर आपले हे 15-15 गुणांचे 4 विषय झाले. त्यानंतर आहे इतिहास. तर मित्रांनो इतिहासाकरिता तुम्हाला समाधान महाजन सरांचं बुक जे आहे ते आधुनिक भारताच्या इतिहासाकरिता आणि त्या ठिकाणी गाठा बुक जे आहे ते महाराष्ट्राच्या इतिहासाकरिता, बस हे दोनच पुस्तकं तुम्हाला करायचे आहेत. हे दोन पुस्तकाच्या बाहेर तुम्हाला जायचं नाही. त्यानंतर बघा जिओग्राफी जे आहे म्हणजे भूगोल, तर भूगोलकरिता तुम्हाला AB Saudi सरांचं बुक किंवा दीपस्तंभ, बघा मी किंवा शब्द वापरते म्हणजे दोन्ही घेत बसायचं नाही, एकतर एकतर तुम्ही सौदी सरांचं बुक घ्या किंवा मग तुम्ही या ठिकाणी दीपस्तंभ अकॅडमीचं भूगोलचं कोणतंही एकच या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, वाचायचं आहे. त्यानंतर आहे आपला अंकगणित आणि बुद्धिमत्ता. त्याकरिता तुम्ही सचिन ढवळे सरांचं बुक घेऊ शकता किंवा महाले सरांचं बुक. पण मे बी मी सांगेल की सचिन ढवळे सरांचं बुक मी स्वतः रेफर केलेलं आहे, त्यामुळे सचिन ढवळे सरांचं बुक जे आहे ते बेस्ट आहे. त्यामध्ये भरपूर तुम्हाला प्रश्नांची प्रॅक्टिस होणार आहे, भरपूर टाईपचे प्रश्न दिलेले आहेत, आयोगाचे मागील वर्षाचे प्रश्न आहेत, UPSC लेवलचे आहेत, MPSCचे आहेत, त्यामुळे सचिन ढवळे सरांचं बुक जे आहे ते बेस्ट असणार आहे. आणि मित्रांनो, या 8 विषयासोबतच तुम्हाला PYQ करिता 22,000 प्रश्न संच सोबतच ठेवायचा आहे. मग तो तुम्ही लोकसेवा पब्लिकेशनचा घ्या किंवा ज्ञानदीप प्रकाशनचा घ्या, कोणताही घ्या. या ठिकाणी मी प्रमोशन वगैरे करत नाही, फक्त जे विद्यार्थी अगदी शून्यातून तयारी करताय फक्त त्यांच्याकरिता हे सगळे व्हिडिओज आहेत, जेणेकरून जे नवीन विद्यार्थी आहेत ते लवकर ट्रॅकवर यावेत, त्यांना लवकर बुकलिस्ट कळावी, लवकर सिलेबस कळावा, कशा पद्धतीने लवकर ट्रॅकवर येता येईल, या सगळ्या गोष्टींकरिता फक्त ही फ्री व्हिडिओ सिरीज जी आहे ती मी चॅनलवरती टाकत असते. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही PSIची तयारी करत असाल तर चॅनल 100% तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशी क्वालिटी कंटेंट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण आता सगळी बुकलिस्ट बघितलेली आहे, त्यासोबत तुम्हाला एक 22,000 प्रश्नसंच सोबतच कंबाईनच्या प्रश्नांचे एक अनालिसिसचं सुद्धा PYQचं बुक तुम्हाला सोबत ठेवायचं आहे, कारण सुरुवातीला स्टडी करताना आपल्याला डीपली अनालिसिस करता येत नाही, कारण आपण अगदी सुरुवातीला वाचत असतो, त्यामुळे फक्त PYQ एकदा दोनदा डोळ्याखालून काढले आणि त्यासोबत जर आपण अनालिसिसचं बुक सोबत ठेवलं तर आपल्याला लक्षात येतं की अदर माहितीच्या प्रश्नाच्या रिलेटेड कशा पद्धतीने खाली ॲड केलेली आहे, त्या पद्धतीने आपण अभ्यास करायला सुरुवात करत असतो. ते मागेही मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की जो म्हणजे PSI जर तुम्ही व्हायचं असेल तर काय सूत्र आहे, PYQचा अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे, कसं स्टेप बाय स्टेप तुम्ही PYQ वाचले पाहिजेत, त्या सगळ्या गोष्टी मी कालच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. जर व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवरती होम पेजवरती जरी गेलात त्या ठिकाणी व्हिडिओ अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट सेक्शनमध्ये एक PSI म्हणून प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये PSI कशा पद्धतीने बनता येईल, PSIची नक्की सगळा सिलेबस काय आहे, मैदानी चाचणी कशी होते, त्यांची MPA training कशा पद्धतीने होते, PSIची अगदी शून्यातून तयारी कशी करावी, कोणत्या गोष्टी कराव्या कोणत्या करू नये, त्या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. आणि हे जे 8 सब्जेक्ट आहेत आपल्या प्रीलियमचे, त्या 8 सब्जेक्टमध्ये बघा पूर्वपरीक्षेला जे राज्यशास्त्र आहे, मग राज्यशास्त्र कशा पद्धतीने संपवता येईल, कशा पद्धतीने सुरुवात कशी करायची, तर शेवट कसा होईल विषयाचा, कशा पद्धतीने लवकर तुम्ही ट्रॅकवर येणार आहेत, या सगळ्या गोष्टी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची शंका राहणार नाही आणि कुणाच्याही गायडन्सची गरज यानंतर पडणार नाही, इव्हन तुम्हाला क्लासची सुद्धा गरज पडणार नाही. आणि मित्रांनो, जरी तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची ID आहे अश्विनी उंभासे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता. मला डेली 10 ते 15 सबस्क्रायबर्स जे आहेत तिथे पर्सनली मला मेसेज करून त्यांचे डाऊट विचारत असतात. तुम्ही कुणालाही विचारू शकता. त्या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्ये मी प्रत्येकाला रिप्लाय करत असते, त्यामुळे तुम्ही तिथेही जाऊन मला या ठिकाणी तुमचे जे काही डाऊट असतील ते विचारू शकता. प्रत्येकाला मी त्या ठिकाणी रिप्लाय करत असते आणि प्रत्येकाचं त्या ठिकाणी सोल्युशन सुद्धा मिळत असतं. त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही मला तुमचे पर्सनल डाऊट जे काही असतील ते विचारू शकता. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. Thank you so much.